नमस्कार, मी प्राध्यापक हेमंत चौगुले. जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक करता आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत जत शहराचे कुटुंब प्रमुख आमचे नेते आदरणीय सुरेशराव <clears throat> Shinde सरकार हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधून मी स्वतः प्राध्यापक हेमंत चौगुले व माझ्यासोबत सुवर्णताई पाटणकर हे आम्ही दोघेही प्रभाग क्रमांक 8 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हामार्फत घड्याळ या चिन्हामार्फत आमची उमेदवारी दाखल केली आहे. <clears throat> गेल्या 5 ते 7 दिवसापासून होम टू होम प्रचार चालू आहे. घरटी आम्ही कमीत कमी 3 ते 4 वेळा प्रत्येक घरी जाऊन भूमिका स्पष्ट करावली. प्रभागातल्या राहिलेल्या समस्या, प्रभागातले राहिलेले विषय कशा पद्धतीने त्यांची सोडवणूक करता येईल यासाठी त्या अनुषंगाने कसा प्रयत्न करता येईल यासाठी मतदारांना आमची भूमिका पटवून देऊन ही लढाई खरं म्हणजे तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. <clears throat> वार्डात जो मतदार राहतोय हा सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की कुणाला मतदान करायचं कुणाला नाही करायचं. आता सध्या काही राजकीय पक्षांमार्फत पैशाचा भडीमार सुरू आहे. प्रभागातल्या प्रत्येक उमेदवाराला मतदाराला बोलवून पैशांचा भडीमार सुरू आहे. पण जनता इथे ह्या वार्डातली जनता इतकी सुज्ञ आहे की कोणत्याही आश्वासनाला कोणत्या प्रलोभनाला बळी न पडता ती माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या चिन्ह घड्याळ या चिन्हावरती स्पष्ट राहणार आहे व बहुमतानं घड्याळाचे जे उमेदवार असतील ते बहुमतानं प्रचंड विजय होणार आहेत.